नमस्कार. कधीकधी असं वाटतं की नाही की स्वतःची किंमत ओळखणं खूप अवघड जातं. आज आपण बरोबर याच विषयावर बोलणार आहोत, आत्मसन्मान. बघूया की तो इतका महत्त्वाचा का आहे आणि आपण तो कसा वाढवू शकतो, तेही आत्मसन्मानाचे महत्त्व आणि संवर्धन याच्या आधारावर.
चला तर मग सुरुवातीलाच एक असा प्रश्न घेऊया जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनात कधीतरी येतोच. स्वतःची खरी कदर करणं म्हणजे नक्की काय?
तर आत्मसन्मान हा शब्द आपण खूप वेळा ऐकतो, हो ना? पण त्याची खरी ताकद काय आहे? एका चांगल्या आयुष्यासाठी तो इतका गरजेचा का असतो? चला जरा खोलात जाऊन बघूया.
बघा, इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट समोर येतेय. आत्मसन्मान म्हणजे फक्त एक भावना नाहीये. त्याचे परिणाम आपल्या आयुष्याच्या चार महत्त्वाच्या भागांवर थेट दिसतात. म्हणजे बघा, जेव्हा आतून आत्मविश्वास येतो ना, तेव्हा आपोआपच आपली नातीगोती सुधारतात. आणि जेव्हा नाती चांगली असतात तेव्हा निर्णय घ्यायला सोपं जातं, ठामपणे घेता येतात. आणि या सगळ्याचा शेवट काय, तर मानसिक शांती आणि खरा आनंद. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे आणि त्याचा पाया आहे आत्मसन्मान.
ओके, याचे फायदे तर कळले, पण हा आत्मसन्मान शब्द नक्की काय आहे हो हा? म्हणजे याची एकदम सोपी व्याख्या काय असेल?
आत्मसन्मान म्हणजे नुसतंच स्वतःबद्दल चांगलं वाटणं नाही आहे. ही एक खोलवरची भावना आहे जी एकाच वेळी आपली ढाल बनते आणि आपला मार्गदर्शकही. हा आपला आतला आवाज आहे जो आपल्याला सतत आठवण करून देतो की आपली मूल्य काय आहेत आणि आपल्याला कोणी कमी लेखण्यापासून वाचवतो.
आणि हा जो भक्कम आत्मसन्मान आहे ना, तो तीन मुख्य खांबांवर उभा आहे. पहिला म्हणजे स्वतःला आहे तसं स्वीकारणं, आपले चांगले गुण, वाईट गुण या सगळ्यांसकट. दुसरा, आपल्या किमतीसाठी दुसऱ्या कोणाच्या सर्टिफिकेटची वाट न बघणं. आणि तिसरा, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, परिस्थिती कोणतीही असो, आपली ओळख आणि आपली मूल्य घट्ट धरून ठेवणं.
बरं, हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतं, पण हा गुण फक्त विचारांमध्ये न ठेवता रोजच्या जगण्यात कसा आणायचा? सुदैवाने त्यासाठी काही ठोस आणि एकदम प्रॅक्टिकल मार्ग आहेत.
आणि याची सुरुवात होते एका खूप महत्त्वाच्या कृतीतून, ती म्हणजे आपल्या मर्यादा ठरवणं.
आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा हत्यार म्हणजे नाही म्हणायला शिकणं. ही गोष्ट खूप छोटी वाटते, पण जेव्हा आपण योग्य वेळी नाही म्हणतो तेव्हाच आपण आपल्या वेळेचा, आपल्या ऊर्जेचा आणि स्वतःचा आदर करायला सुरुवात करतो.
ठीक आहे, नाही म्हणायला शिकलो. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे आपण केलेल्या कामाबद्दल.
आपण ना अनेकदा आपल्या छोट्या छोट्या यशाकडे दुर्लक्ष करतो, पण आत्मसन्मान वाढवायचा असेल तर हे खूप गरजेचं आहे की आपण आपल्या प्रत्येक कामगिरीचा अभिमान बाळगायला शिकलं पाहिजे, मग ती कितीही लहान का असेना.
पुढचा तिसरा मार्ग हा आपल्याला शिकवतो की समाजात वावरताना स्वतःला कसं जपायचं.
कारण काय होतं ना, अनेकदा आपण इतरांना, विशेषतः चुकीच्या लोकांना खुश करण्याच्या नादात स्वतःलाच कमी लेखतो. हा एक सापळा आहे. खरी किंमत इतरांच्या मान्यतेत नसते, ती आपण स्वतःला काय देतो यात असते.
चौथा आणि खरं तर खूप महत्त्वाचा मुद्दा हा आपल्या आतल्या जगाबद्दल आहे, आपल्या विचारांबद्दल.
कारण बाहेरून काहीही करण्याआधी आतून सकारात्मकता असणं खूप गरजेचं आहे. चांगल्या सवयी आणि सकारात्मक विचार हेच आत्मसन्मानाचा पाया खऱ्या अर्थाने पक्का करतात.
आणि आता शेवटचा पाचवा मुद्दा, या सगळ्यांचा जो पाया आहे तो एका साध्या पण खूप शक्तिशाली तत्वावर अवलंबून आहे. आणि ते तत्व म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. आपल्या भावनांशी, आपल्या विचारांशी आणि आपल्या मूल्यांशी यांच्याशी एकनिष्ठ राहण्यापेक्षा आत्मसन्मानाचा मोठा आधार दुसरा कुठलाच असू शकत नाही.
तर या सगळ्या चर्चेनंतर आपण यातून काय शिकलो, याचा मुख्य संदेश काय आहे? चला, तो एका वाक्यात पाहूया.
हे विधान बघा, जर स्वतःचा आदर केला तर जगही तसाच आदर देईल. किती खरं आहे हे. याचा अर्थ अगदी सरळ आहे. आदराची सुरुवात नेहमी आपल्या आतून होते. बाहेरचं जग तर फक्त त्याचा प्रतिसाद देतं. एक प्रकारे तो आरसा आहे.
आणि याच विचाराने आपण आज इथे थांबूया. आपण आत्मसन्मान वाढवण्याचे अनेक मार्ग बघितले, पण प्रत्येकासाठी या प्रवासाची सुरुवात वेगळी असू शकते. तर जाता जाता एक प्रश्न, आत्मसन्मान जपण्याच्या या प्रवासातलं आपलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल कोणतं असेल? यावर नक्की विचार करा.